नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज फॅमिली किचन चॅनलवर. आज आपण दह्यापासून ताक कसे तयार करायचे आणि दोन प्रकारचे ताक तयार करणार आहोत. त्याकरिता मसाला तयार करून घ्यायचा. त्यासाठी दोन चमचे धने, दोन चमचे जिरे आणि एक चमचा सोप, अर्धा चमचा ओवा, थोडेसे मिरे हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आधी धने घालून थोडा वेळ परतून घ्यायचं, त्यानंतर जिरे घालायचे आणि परतून घ्यायचं. जिरे घातल्यानंतर सर्व साहित्य घालून छान कडक होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यामुळे आपल्याला वाटण करायला सोपे जाते आणि मिक्सरमध्ये बारीक अशी पावडर तयार होते. धने, जिरे, सोप, ओवा आणि मिरे आपले भाजून तयार झालेले आहे, पूर्णपणे थंड झालेले आहे. आता याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून छान मिक्सरवर बारीक पावडर तयार करून घ्यायची. अशी ही बारीक पावडर ताकाचा मसाला तयार झालेला आहे. पुदिना मसालासाठी एक वाटी पुदिना, अर्धी वाटी कोथिंबीर, तीन चार लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे आणि चार हिरवी मिरची हे पूर्ण मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी बारीक पेस्ट झाली. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि आणखी याला मिक्स करून घ्यायचं. असा हा पुदिना मसाला तयार झालेला आहे. याला आता आपल्याला एका काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, कारण हा मसाला जर आपण स्टीलच्या किंवा पितळीच्या वगैरे भांड्यामध्ये काढला तर भांडे खराब होतात आणि त्याचं भांड्याचा अर्क त्यामध्ये उतरतो. आता अर्ध्या मसाल्यामध्ये मी इथे लसूण टाकून त्याला पण छान मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. आपल्याला असे याचे दोन प्रकारचे ताक बनवायचे आहे, एक लसूण घालून केलेले आणि एक बिना लसणाचे. इथे मी एक पाव म्हणजे अडीचशे ग्राम दही घेतलेले आहे. छान घट्ट असं दही आहे आणि हे जास्त आंबट पण नाही, ताजे दही आहे. या दह्याला मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घ्यायचं आणि थोडं पाणी टाकून याला फिरून घ्यायचं. दह्यामध्ये पाणी घालून फिरवल्यामुळे दह्यातील जेवढं काही लोण्याचे प्रमाण आहे ते सगळे आता वर येऊन जाईल आणि वर आल्यामुळे आपल्याला ते काढता येईल. दही छान फिरून झालेलं आहे. आता त्यावर जेवढं काही आपल्याला लोणी दिसत आहे ते चमच्याने काढून घ्यायचं. लोणी काढलेलं ताक हे पचायला हलकं असतं आणि त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. ताकामध्ये vitamin B twelve, vitamin C हे प्रमाण असतं. आता ताकामध्ये आणखी जास्त पाणी घालून आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. राहिलेलं जेवढं काही लोणी असेल ते सर्व लोणी वर येतं आणि वर आल्यानंतर आपण ते चमच्याने असं काढून घ्यायचं आहे. हे ताक अगदी योग्य असं ताक तयार झालेलं आहे. आपले दोन प्रकारचे मसाले तयार झालेले आहे आणि ताक पण तयार झालेलं आहे. तर आता आपण उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारे आणि चवीलाही जबरदस्त असलेले आधी मसाला ताक तयार करणार आहोत. त्याकरिता मी इथे दोन ते तीन ग्लास ताक घेतलेले आहे. त्या ताकामध्ये आपल्याला काळं मीठ घालून घ्यायचं आहे अर्धा चमचा आणि त्यामध्ये साधं मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. त्यानंतर एक चमचा पिठी साखर घालायची आहे. जर तुम्हाला खडी साखर घालायची असेल तर खडी साखरेला बारीक करून घालू शकता आणि अर्धा पाऊण चमचा मसाला घालून घ्यायचा आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही पुदिना मसाला पण घालू शकता, पण मी इथे फक्त हे साधा मसाल्याचं ताक तयार करून घेत आहे आणि यामध्ये आईस क्यूब्स तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घालून घ्यायचे आहे. आता मसाला ताकमध्ये थोडीशी कोथिंबीर घालून त्याला मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आईस क्यूब घालून थोडा वेळ राहू द्यायचं. त्यानंतर ताक हे छान थंडगार तयार होतं. ऑप्शनल आहे आईस क्यूब घालायची किंवा नाही. आता आपले masala taak तयार झालेले आहे. ग्लासमध्ये ताकाचा मसाला, कोथिंबीर घालून आणि आईस क्यूब घालून सर्व करायचं. ताक हे अशा पद्धतीने करून पिल्यास आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. आपले masala taak तयार झालेले आहे. आता आपण फक्त पुदिना मसाल्याचे ताक तयार करून घेणार आहोत. एका बाउलमध्ये ताक घेऊन ताकामध्ये पाव चमचा साधे मीठ, पाव चमचा काळे मीठ आणि एक चमचा पुदिना मसाला तयार केलेले, त्यानंतर थोडी कोथिंबीर घालून छान ताकाला मिक्स करून घ्यायचं. अर्धे ताक मिक्सरच्या पॉटमध्येच ठेवले होते, त्यामध्येच अर्धा चमचा काळे मीठ, पाव चमचा साधे मीठ आणि दीड चमचा पुदिना मसाला घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालायची. ताकामध्ये आईस क्यूब घालून थोडा वेळ तसेच राहू द्यायचे आणि त्यानंतर इथे मी पुदिन्याचे दोन प्रकारचे मसाले तयार केले होते, एक लसण घालून आणि एक बिना लसणाचा. तर हे जे आपण एक पहिला ग्लास तयार करत आहे त्यामध्ये लसण घालून तयार केलेला पुदिना मसाल्याचा आणि त्यावर जिरे पावडर घालून ताकाला सर्व करायचे. लसूण पुदिना मसाल्याचे ताक तयार आहे. आता फक्त पुदिना मसाला घालून तयार केलेले ताक ग्लासमध्ये सर्व करून घ्यायचे आणि त्यावर थोडेसे जिरे पावडर, पुदिना मसाला घालून सर्व करायचे. असे आपले दोन प्रकारचे पुदिना मसाल्याचे ताक तयार झालेले आहे. छान मस्त असे थंडगार स्वादिष्ट पेय तयार झालेले आहे. masala taak आणि पुदिना ताक उन्हाळ्यासाठी थंडगार आणि चविष्ट रेसिपी तुम्हीसुद्धा करून बघा. उन्हाळ्यातील डिटॉक्स ड्रिंक तयार झालेले आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.